त्यांना शुभेच्छा देतो. तुमच्या सर्वांचे सुद्धा अत्यंत मनापासून.
आणि बिहारच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रीय पक्ष असलेल्या Congress ची आतापर्यंतची ही सगळ्यात नीचांकी कामगिरी पाहायला मिळाली आहे. महागठबंधनमध्ये साठ जागा लढणाऱ्या Congress ला सध्या केवळ दोन जागांवर आघाडी आहे. Congress मध्ये ओवेसींच्या एमआयएम पक्षाची कामगिरी सुद्धा लक्षणीय ठरली आहे. एमआयएमचे सहा ठिकाणी उमेदवार आघाडीवर आहेत, त्यामुळे Congress पेक्षा सुद्धा एमआयएमची कामगिरी ही लक्षवेधी ठरतीये. आणि याच संदर्भात संवाद साधूयात, सोमेश कोलगे आपल्यासोबत आहेत. सोमेश, दोन राष्ट्रीय पक्ष, दोन राष्ट्रीय पक्ष, एकीकडे भाजप जो एक मोठा पक्ष ठरतो बिहारमध्ये आणि दुसरीकडे दुसरा राष्ट्रीय पक्ष Congress फक्त दोन जागांवर आघाडीवर दिसतो. अगदी एमआयएम सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त जागांवर आघाडीवर आहे. या सगळ्या चित्राचं विश्लेषण कसं करायचं?
नक्कीच ही अतिशय महत्वाचा आणि हा धोक्याची घंटा आहे Congress साठी, कारण अनेक ठिकाणी Congress समोर जो एक मूलभूत प्रश्न निर्माण झालेला आहे तो म्हणजे Congress ची मतं ही त्यांच्या मित्र पक्षांना ट्रान्सफर होतात, परंतु त्यांच्या मित्र पक्षांची मतं ही Congress ला ट्रान्सफर होत नाहीत. आणि हे Congress च्या नेत्यांना महाराष्ट्रामध्येही जाणवलं की शिवसेना उद्धव ठाकरेंची मतं त्यांच्याकडे जात नाहीत, उलट Congress चा फायदा शिवसेना उद्धव ठाकरेंना होतो. किंवा हीच गोष्ट त्यांना बिहारमध्येही दिसते, हीच गोष्ट पूर्वी पंजाबमध्येही दिसली. त्यामुळे Congress ला एका बाजूला भाजपच्या विरोधाचं राजकारण करायचं आहे, पण त्याचवेळी स्वतःचं अस्तित्व देखील राखायचं आहे आणि या दुहेरी प्रश्नाला आता Congress ला तोंड द्यावं लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की अनेक ठिकाणी Congress च्या नेत्यांकडून ज्या पद्धतीने केडरच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीयेत का, किंवा अनेक ठिकाणी जो जो modi.
बरोबर आहे, म्हणजे Congress साठी आत्ताचा हा निकाल म्हणजे अलार्मिंग बेल आहे. सोमेश, तुला विनंती, सोबत राहा. एक महत्त्वाची अपडेट, बिहारमध्ये आता NDA कडून सत्ता स्थापनेच्या